राज्याचे गृहमंत्री तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दहा फेब्रुवारी रोजी नाशिक दौऱ्यावर असून देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते नाशिक शहरातील तीनही विधानसभा मतदारसंघातील विविध कामाचं लोकार्पण करण्यात येणार आहे. त्यातच महाराष्ट्र पोलीस अकादमीच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या क्रीडा स्पर्धांचा समारोपही गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत होणार आहे. विशेष म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्या दौऱ्यानिमित्त नाशिकमध्ये आमदार देवयानी फरांदे यांच्या आमदार निधीतून साकार झालेल्या मेळा बसस्थानकाचे लोकार्पणही होणार आहे. यावेळी नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ हे देखील उपस्थित राहणार असल्याची माहिती आमदार देवयानी फरांदे यांनी दिली आहे.
आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब येत्या दहा फेब्रुवारीला नाशिक जिल्ह्याचा दौरा करत आहेत. ह्या दौऱ्यामध्ये ते आमचे आदरणीय आमदार राहुल ढिकले साहेब यांच्या इथलं सदाभाऊ मोरे नाट्यगृहाचं लोकार्पण करणार आहेत. त्याच्यानंतर जलयुक्त शिवाराचा शांतीलाल मुथा यांच्या संकल्पनेतून तयार करण्यात आलेल्या रथाचं मॅरेथॉन चौकामध्ये लोकार्पण करणार आहे. तदनंतर राज्यस्तरीय पोलिसांच्या ज्या क्रीडा स्पर्धा गेल्या दहा दिवसांपासून पोलीस ट्रेनिंग सेंटरमध्ये चालू आहेत, त्याचा समारोप हे चार ते सहा या वेळेमध्ये दहा फेब्रुवारीला माननीय उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री ह्या राज्याचे चार ते सहामध्ये करणार आहेत. त्यानंतर आमच्या आमदार सीमाताई हिरे यांच्या प्रयत्नातून तयार झालेल्या सातपूर पोलीस स्टेशनचं ते लोकार्पण करणार आहेत. आणि तदनंतर माझ्या माध्यमातून तयार करण्यात आलेलं राज्याचे मुख्यमंत्री यांच्या आशीर्वादाने, उपमुख्यमंत्री यांच्या आशीर्वादाने, आमचे माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या आशीर्वादाने तयार झालेलं, माझ्या प्रयत्नातून तयार झालेल्या ह्या मेळा बसस्थानकाचं लोकार्पण, जे राज्यातील प्रथम ज्याच्यामध्ये चार ए सी प्लॅटफॉर्म करण्यात आलेले आहे, असं राज्यातलं हे पहिलं मेळा बसस्थानक आहे. त्याचं लोकार्पण आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शुभ हस्ते होणार आहे. व ऑनलाईन अनेक माझे जे काही उपक्रम आहेत माझ्या मतदारसंघामध्ये चालू असलेले, त्याचं भूमिपूजन आणि लोकार्पण, स्मार्ट सिटीच्या काही कामांचं लोकार्पण, नाशिक महानगरपालिकेच्या माध्यमातून तयार करण्यात आलेलं अटल दिव्यांग भवन ह्याचं लोकार्पण आणि असे अनेक काही कामं जे आहेत हे ऑनलाईन मेळा बसस्थानकावरून करणार आहेत. ह्या कार्यक्रमामध्ये आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय दादा भुसे साहेब ह्या कार्यक्रमामध्ये उपस्थित अध्यक्ष म्हणून राहणार आहेत. आपल्या जिल्ह्याचे दुसरे मंत्री आदरणीय छगन भुजबळ साहेब ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. आपल्या केंद्रीय राज्यमंत्री नामदार भारतीताई पवार यांचं कन्फर्मेशन यायचं बाकी.